मिरज मतदारसंघात कमी टक्के मतदान झालेल्या भागात मतदार जनजागृती करण्यासाठी मतदारसंवाद पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते मिरज हायस्कूल शास्त्री चौक जवाहर हायस्कूल ते तहसील कार्यालय मिरज निघालेल्या संवाद यात्रे दरम्यान उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला सर्व व्यावसायिक रिक्षा चालक मालक परिसरातील रहिवासी यांच्याशी थेट संवाद साधण्यात आला सात मे रोजी मतदान करण्याचा संकल्प करा असे आवाहन करण्यात आले यावेळी उपजिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दीपक शिंदे यांनी मतदानावर प्रेम खरे देशप्रेम मतदानावर भक्ती खरी देशभक्ती मतदान केंद्रावर जाऊया एकजुटीची शक्ती असे आवाहन केले यावेळी तहसीलदार अपर्णा मोळे धुमाळ गट विकास अधिकारी मडके बाल विकास प्रकल्प अधिकारी पूजा कनसे नोडल अधिकारी गणेश भांभुरे कक्ष अधिकारी सुनील माळी विस्तार अधिकारी श्रीमती चिखलगी बागवान तुकाराम गायकवाड मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे महापालिका उपायुक्त अनिस मुल्ला जमादार आस्था बेगर महिला निवारा केंद्र भीमांगन संस्थेच्या का कार्यालय अधिकारी बचत गट स्वयंसेवी संस्था संघटना शिक्षक सहभागी झाले होते मतदानाला जायाच जायाच I'm going